नमस्कार, मी Rahul Kulkarni. प्रवासामध्ये दिसणारी प्रत्येक गोष्ट टिपत गेली पाहिजे आणि तीही अशा जिल्ह्यातली की ज्या जिल्ह्यानं 1961 साली पानशेतचा पूर बघितलेला आहे. हे टेमघर धरण आहे. हे धरण हे पुणे टेमघर लवासा या रस्त्यावर आहे. एक मध्यम स्वरूपाचं हे धरण आहे. मुळशी तालुक्यातल्या दासवे या लहान गावाशेजारी जे मुठा नदी आहे त्या मुठा नदीवरती मुळशी धरणाच्या जवळ हे धरण आहे. संपूर्णपणे कॉन्क्रीटची भिंत तुम्हाला दिसतच असेल, ही कॉन्क्रीटची भिंत आहे पूर्णपणे. या धरणाची उंची 42.5 मीटर म्हणजे 139 फूट आहे. धरणाची लांबी 1075 मीटर आहे. आणि ऑब्व्हियसली महाराष्ट्रातली सगळी धरणं जशी शेतीसाठी बांधली होती तशीच ती हे पण शेतीसाठी बांधले. फक्त मी जी छोटी गोष्ट म्हणालो ती ही आहे. आमच्या एका सहकाऱ्याने पूर्वी हे दाखवलं होतं. धरणाची जी मुख्य भिंत आहे तिला किमान 3 ते 4 ठिकाणी लिकेजेस आहेत आणि अशी लिकेजेस अभियांत्रिकीच्या दृष्टीनं योग्य नाही आहेत. म्हणजे याच्यामध्ये जो पाण्याचा दबाव असतो तो तुम्ही अधिक जसं जसं त्यात बघाल की हे जे लिकेजेस आहेत, हे एक लिकेज, त्याच्या पलीकडचं हे एक लिकेज, आणि पाऊस कधीही येतो सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये. हे जे 4 लिकेजेस तुम्हाला आता दिसत आहेत हे महत्त्वाचे आहेत. म्हणून मी म्हणालो की ज्या जिल्ह्यानं पूर्वी 1961 सालचं जी म्हणजे पुणे शहरात बाबा भिडे पुलाच्या जवळ जी रेषा आम्ही बघितली ती रेषाच दाखवते की कमीत कमी 101 फूट पाणी बाबा भिडे पुलाच्या वर होतं. तर अशा जिल्ह्यानं जिथे एवढा मोठा पानशेतचा पूर बघितला तिथे प्रत्येक गोष्ट ही बारकाईनं बघायला हवी. पण निसर्ग फार अनोखा आहे, तर ठीक आहे, त्या गोष्टीची चर्चा इथून पुढेही होत राहील. हा कसा अनोखा आहे बघा, किती सुंदर असं विहंगम असं दृश्य आहे. आणि ही सगळी मुलं जी आज तुम्हाला मासेमारी करताना दिसत आहेत, मुठा नदीवरचं हे धरण आहे. आणि हे बघा, हा या सह्याद्रीच्या डोंगर रांगा. पुण्याचं नशीबच चांगलं आहे, म्हणजे पुण्याच्या आसपास तुम्ही 60 किलोमीटर, आता मी लवासात जाणार आहे, लवासात इतका सुंदर निसर्ग, सह्याद्रीच्या डोंगर रांगा. पण पुण्याचं हेच आहे की ह्याच डोंगर रांगामुळे इथं असणारी आर्थिकदृष्ट्या ज्यांच्याकडे पैसा पाणी चांगला आहे अशी मंडळी इथे येतात, घरं बांधतात, ती घरं खचतात आणि तेच एक खचलेलं लवासातलं जे घर आहे ते बघायला आपल्याला जायचं. पण मी आत्ता बोलत होतो ते टेमघर धरणाविषयी. अजून धरण पूर्णपणे भरलेलं नाही आहे, त्या विसर्ग काही सुरू नाही आहे. पण हे लिकेजेस हे बघा मला दिसत आहेत ते कमीत कमी त्या भिंतीच्या पातळीच्या खाली 1 2 3 4 5 5 तरी लिकेजेस मी आता बघतोय की ह्या लिकेजेसमुळे हे सगळ्यात मोठं लिकेज आहे. अभियांत्रिकीचे जे तज्ज्ञ माणसं आहेत ते बोलतीलच याच्यावरती की असं लिकेज असणं चांगलं आहे का. याच्या खाली तुम्ही काय इंजिनियर आहेत का? नाही ना? याच्या खाली एक आणखी लिकेज आहे.
ABP माझा.
हो. आणि इथे पुढे तुम्हाला दिसेल हे 2 लिकेजेस.
तो थोडासा निसर्गाचा आनंद घेत असताना मला जो पडला प्रश्न तो एवढाच आहे की ह्या छोट्या छोट्या गोष्टीची वेळेवरती आपण दखल घ्यायला पाहिजे की नाही. गेली 5-6 वर्ष हा मुद्दा चर्चेत आहे आणि तरीही कोणाला याच्याबद्दल काही करावं असं वाटलं नाही. थांबूया इथे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, टेमघर धरण, पुणे.